आमदार काशीरामदादा पावरा यांनी विधानभवनात पेसा क्षेत्रातील पदभरती बैठकीत घेतला सहभाग. तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास मुंबई येथे विधानभवनात पेसा क्षेत्रातील सतरा संवर्गातील पदभरती संदर्भात बैठक घेण्यात आली. सदर बैठक राज्य विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांच्या अध्यक्षतेखाली विधानभवनात राज्यातील पेसा क्षेत्रातील सर्व आदिवासी आमदार आणि राज्यातील संघटनांचे विविध पदाधिकारी यांनी सहभाग घेतला. सदर बैठकीत शिरपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार काशीरामदादा पावरा यांनी भाग घेत चर्चा केली. यावेळी त्यांनी आदिवासी भागातील विद्यार्थ्यांचे नुकसान होऊ नये यासाठी पेसा क्षेत्रातील पदभरतीला शासनाने स्थगिती उठवून लवकर पदभरती करावी अशा सूचना मांडल्यात. त्यावर सकारात्मक चर्चा केली. राज्य शासनाने धुळे व नंदुरबारसह राज्यातील तेरा जिल्ह्यात असणाऱ्या पेसा क्षेत्रात संवर्गातील पदभरती गेल्या वर्षी राबविण्यात आली. मात्र राज्य शासनाने स्थगिती देत सर्वोच्च न्यायालयातील निवाडा होईपर्यंत या नियुक्त्या करू नयेत अशी भूमिका घेतल्याने संपूर्ण राज्यातील पेसा क्षेत्रातील भरती प्रक्रिया अडचणीत आली. मात्र राज्य विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांच्या अध्यक्षतेखाली पेसा क्षेत्रातील संवर्गातील पदभरती व त्या अनुषंगाने माननीय सर्वोच्च न्यायालयात चालू असलेल्या खटल्याबाबत विचारविनिमय व चर्चा करण्यासाठी तेवीस जुलै रोजी बैठक आयोजित करण्यात आली. याप्रसंगी विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, धुळे, नंदुरबार, पालघर, ठाणे जिल्ह्यातील सर्व आदिवासी आमदार आणि राज्यातील विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. Majha Khandesh News bureau, Shirpur.